हे अशी आजूबाजूची असते ती का नाही भुकड पाजणी, दुसऱ्याच्या घरात भांडणं लावते ती, त्याचं तू ऐकती. ती मला वाईट म्हणतंय, तिथं तुला चांगलं वाटतंय. या म्हणती भीतीला धडक घे, तू पण घे. तू म्हणली ना भीतीला धडक घे, घे की तू पण. ही जाग्यावर ठेवून बोल, ये काय बोलती विचार कर. काय लय तोंड सोडू नको. ती भीतीला धडका घ्यायच्या. कुठल्या काळात भांडी घासली तिथं लिकरू घेऊन शिना? आ अगं लिकरू घेऊन तो कुठल्या काळात भांडी घासली? किती घासली? सवासनीत भांडी घासली किती तू? आ तुला लय झिरड आलती. मला म्हणती भीतीला धडका घ्यायच्या. माझी कुठे भीत आहे धडका घ्यायला ग? माझं पत्र आहे काय? तुझ्या घरात राहते ना तिथं भीत आहे, त्याला घे कुशाल धडक तू, काय सुद्धा हरकत नाही माझी, बरं का? अरे तुर बोलतीया किती अगं तुझ्या अंगात किती पाणी आहे. आ पाक धडक घेण्यापर्यंत चालली या. आ एवढं तुला काय झालंय जास्त? भांडी देत नाही आणि अगं बसल्यावर घर दरवाजा उघडला, सकाळ धरणं कुलूप घराला होतं, दिवस मावळताना दरवाजा उघडला आणि म्हणते दरवाजा उघडला. कुठला दरवाजा उघडला होता? एक उघडला होता आणि एक लावलेला हाय असाच दरवाजा. काय तू सांगायला लागली या? भास्कर तुझा आता आ लय झालं कौतिक. किती बोलशील ग, किती बोलशील किती? तुझ्या मनात जे होतं ते आता बाहेर निघायला लागले. आजपर्यंत जे मनात होतं ना ते आता बाहेर निघायला लागले. मी म्हणायचे हाय हाय पण काय नाही काय, आणि तू म्हणती भांडी देत नाही. भांडी फोडीन मी काय, तुझ्या इशाची भांडी येते का नाही तुला तर देणारच नाही, एक सुद्धा भांडं ठेवणार नाही, तुला पण नकर मला पण नकर. अशी चेपटून ठेवते का नाही भांडी बादरने. तुम्हाला एवढं बोलती या, तुला करूनच धावते उद्या. आता तू कसं झालं माहिती आहे का, आता बोलण्यात काय अर्थ नाही. आता तिन्ही सांजचा टायमिंग झालाय, आता तुला तोंडाला तोंड द्यायचं नाही तिन्ही सांजला मला आता, नाहीतर मी आताच आली असती काय. आता जरा घरी पण कोण नाही, गडी माणसं नाही ती, सकाळपारी येऊ दे ह्यांना, तुला सांगते का आहे ती, ही माहीतच नाही ह्यांना सगळ्यासनी. होती जरा माहिती पण कोणाचं चुकलंय, कोण बोलतंय, कोण नाही ती. आणि कंडिशन खरंच तुझ्यामुळं माझी कंडिशन झाली, कारणीभूत तूच आहे काय. ह्याला जे सगळं घडतंय ना ही कारणीभूत तू आहे, एवढं लक्षात ठेव. स्वतःला चांगलं बनवून दुसऱ्याला जे वाईट म्हणतं ना माणूस, ती स्वतः चांगलं नसतं, वाईटच असतं. किती बोलशील, लिमिट असतं बोलण्याला पण. तुला स्वार्थ सुटलाय, स्वार्थ, त्याला स्वार्थ म्हणते ती, काय म्हणते ती स्वार्थ, ती स्वार्थ सुटलाय तुला, त्यामुळे तर तू अशी वागायला लागली, बोलायला लागली, बदलली. तुला त्याच्या धुंदीमुळं नाती गुती काय कळना ती.
त्यामुळे तर तू अशी बोलती ना, तोंडाला येईल ती बोलती, तोंडाला येईल ती बोलती. माझी मका खाल्ली, हॉलाला कारणीभूत तू हाय. तू त्या हॉलाचं पाणी पित नाही, पित नाही का तू? तुला एवढं वाईट वाटते तर जेसीबी लावून शिना काढ की झाडं मग. तुला कोणी नका म्हणलं, कधी नका म्हणलं? माझ्या गुरांवर आडती. माझी गुर आजपर्यंत होल होता तवा बुजला ना, आताच मुजायला लागला काय होल? आताच मुजला का लगी? एका दोन दिवसात लगी मुजला? आ 2 दिवसातच मुजला का लगी होल? कशी बोलती, तुझी तू इच्छा, तुझी तू विचार करून बोल. मग मी ती होल मुजायला कारणीभूत. म्हणजे बोलायचं कसं ती तुझ्याकडं शिकलं पाहिजे आहे अगं खरं काय, तुझ्याकडं शिकलं पाहिजे. एवढी हुशार आश्चर्य वाटलं नव्हतं. झाडामुळं पिकं येते ती का? येत नाही ती. जिथं सावली पडती का नाही तिथं कोणचीच पिकं येत नाही ती. ती काय म्हणती, तू तुझ्या कोंबड्याने माझी मका खाल्ली, तुझ्या कोंबड्यानं माझी मका खाल्ली. खायची असती ना मका, सगळे टपक्यातली मका खाल्ली असती. तीनदा उठतीन कोंबड्याला धरती, तीनदा उठतीन कोंबड्याला धरती. आणि मग तुझ्यामुळं होला मुजणार आहे. बरं मुजू दे, मुजल्यावर बघा येईल काय तर करा येईल त्याला. मुजायचं आहे ना झाडानं. माझी गुरं सावलीला बांधते ती, झाडं काढा म्हणलं काढत नाही ती. त्या झाडामुळे आमची पिकं येत नाही ती. होल मुजल, मुजला तर मुजला, मला काय सांगते? पाणी तुम्हाला प्याय लागतंय ना आयत का नाही लागत? आयत लागतंय ना, मग काढा घे तुम्ही का सगळं तुम्हाला आता ते पण आयतच करून देऊ द्या. सुधर घे आता तरी हुईशी, शानी हो. हं? शानी हो हुईशी. मला लई झेट आलती. अगं तिकडं नव्हतं का तुला टाकायला? जळान होतं, लाकडं होती, त्याच्यावर टाकायचं तुला. बर काढून न्या म्हणल्यावर तुझ्या अंगात किती दांडपणा, तो नेलं नाही काढून शिना आणि वरनं बोलती असं मला. वै मला लई झेट आलती. झेट तुझी लगे निघल, लगे उतरल झेट. 5 मिनिटं लागायची नाही ती मला झेट उतरवायला तुझी. काय 5 मिनिटं लागायची नाही ती झेट उतरवायला. मला म्हणती धडक घ्यायची भिताडाला. घे की तू, तुझं भिताड आहे तिथं राहती ना त्या घरात, घे धडक. धडक घेतल्यावर बघ किती दुखतंय, किती लागतंय, मग कळतंय. माझंही पत्र सहज हाणलं तर वाचतंय, आणि धडक घेतल्यावर तर फुटायचंच बिचार. लय दिवस झालं याला. तर चांगल्या घरात राहून असं जर बोलायचं मोठ्या जावलं म्हणल्यावर किती अवघड आहे. अरे तुरीच्या भाषा करते ती करती या दांडगाव सगळा तुझाच. कुणाला भांडा देत नाही मी, पण कुणालाच भांडी देत नाही. तुला पण नगन, मला पण नग. काय नाही, ठोंब्यानं सगळी चेचायची, काय होत नाही त्याला. तुझं पण अन शिजाय नगन, माझं पण अन शिजाय नग. हा, जेवढी तुझ्या अंगात सळसळ करते ना ती तुझं रक्त, तुझी जी बुद्ध्या पळती ना दना दना, तसं माझं पण आहे. माझ्या पण डोक्यात काहीतरी येते तर विचार. कारण की तुझा जी गुरु आहे का नाही, मोठा आहे गुरु, शिकवतोय तसं तू शिकतीया.
तुझा गुरु आहे का नाही, त्या त्या गुरुच तुला ऐकायचं आणि त्या गुरुच ऐकून तू स्वतःच्या पायावर तोंड आणून घेणार आहे. एवढं मात्र लक्षात ठेव. ती काय कायम नाही ती तुझा साथ द्यायला. जशी म्या तुला आजपर्यंत साथ दिली ना तशी ती नाही ती. लक्षात ठेवून, रक्ताची नाती ती रक्ताची असते ती. या अशी आजूबाजूची असते ती का नाही भुकड पाजणी, दुसऱ्याच्या घरात भांडणं लावते ती, त्याचं तू ऐकती. ती मला वाईट म्हणतंय, तिथं तुला चांगलं वाटतंय या. तिथं तुला मग काय किती आनंद तुझ्या गगनात मात नाही, इतकं तुला भारी वाटतं, इतकं तुला आनंद होतो या. आपल्या माणसाला दुसऱ्यांनी बोलल्यानंतर न राग येणं आणि त्याला तिथंच उत्तर देणं ही आपल्याबद्दल माणसाची माया आणि प्रेम. आणि जे माणूस मस्तकात डोक्यात बसलंय त्याला किती जरी वाईट म्हणलं तर मग आपल्याला चांगलं वाटतंय. म्या तुझं काय वाईट केलं? काहीच नाही. तरी पण तू माझी आता दुश्मन झाली एवढी मोठी. मला म्हणती भीतीला धडक घे. अगं मी भीतीला धडक घेते बर, तू म्हणती म्हणून घेते, तू पण घे. तू म्हणली ना भीतीला धडक घे, घे की तू पण. ही जाग्यावर ठेवून बोल, ये काय बोलती विचार कर. काय लय तोंड सोडू नको, तोंड लय सोडू नको. मला एवढं तोंड नरड्याला आणलंय ना माझ्या, खरं तुझं वाटतंय अक्षरशः इतकं बेकार, पण आता ती बोलून उपयोग नाही. काय एवढं बोलून तुला काय फरक पडणार आहे? ती बोलून तर काय फरक पडणार आहे तुला? मोठ्या बारक्याचा फरकच कळना तर ती बोलून आणि सांगून का उपयोग आहे तुला? त्याच्यामुळं त्या काय म्हणते ती की ती धुंदी, सगळ्याची धुंदी चढली आहे. आज ही माझ्या घरातनं गेल्यानंतर मला कसं वाटल? ही घरात इसं पडल्यावर आज उद्या मला कसं वाटल? ही सगळ्यांचं सगळे घेऊन गेल्यावर घर रिकामं होईल, ह्याचं तुला भ्या वाटायला लागलं. काय हे जर तुला भ्या वाटायला लागले म्हणून तर तू तशी वागायला लागली आणि करायला लागली. अरे तुरे करते, अरे तुरे. आजपर्यंत एक दिवशी अरे तुरे बोलली नाही आणि आता अरे तुरीची भाषा वापरतीय. तू आमच्या दारा पुढनं सुद्धा जाऊ नको. काय आमच्या दारा पुढनं जाऊ नको. तुझी तुला इकडं सडक आहे ना, सडकनं जायचं, तोंड सुद्धा दाखवू नको. आणि धुणं वाळू तिकडं घालायचं, धुणं वाळू इकडं अजिबात यायचं नाही. तिकडं नाही बी जागा तुला धुणं वाळू घालायला. आ आधी आता फेकून तर दिलंय, आज फेकून तर दिलंय. उद्या मी काय करेन माझी मला सुद्धा माहिती नाही, कारण की झालंयच तसं, काय तो केलंयच तसं, त्यामुळं उद्या काय करीन माझी मला सुद्धा माहिती नाही. तुला दावती भातरण्या काय आहे तीस का आता.